आणि ते पण फायटर फायटर आहे. हे बघ अंडी, बघ अंडी दाखव. हा पारते बघ कशी अंडी. तर लावला हातला इकडं. आता मी आमच्या खाडीवर आलोय आणि हे सर्व बघा, हा प्रोजेक्ट बघा कसं किती मस्त वाटतंय. तळ्याच्या आतमध्ये, सॉरी तळा, खाडीच्या आतमध्ये बघा पूर्ण जिताडी कटले बिटले मोठे मोठे महागातले मासे पोचे बिचे सोडले. तिथं होड्या आहेत. तर आता निवांत आलो इथं, जरा मस्त हवा खायची, थोडा उशीर टाइमपास करायचा, घरी जायचा मस्त. नंतर चिकन बिकन खाऊन मस्त एक नंबरमध्ये. मामाने चिकन दिलंय. तिकडे गेलेलो तर एक नंबर. तर इथं हर्षदाची आणि माझी मॅचिंग मॅचिंग आहे. इकडे बघ,
पप्पांचा नंबर आहे ना तो.
मी ब्लू शर्ट घातला तर लगेच हिनी पण घातली ब्लू शर्ट.
तुम्ही घातला.
हा मी घातला खोटारडी.
नको पीठ बोलतो, पीठ पण दिलं याने.
मग आता दिला तर काय ते हे खोल, कोंबडी मच्छी पण दिले बहुतेक. तर आत्ताच मामाच्या इथून जाऊन आलोय. तर आता बघू काय काय दिलं आपल्याला. गावचे तांदूळ आहेत ना. हो,
ए तांदूळ घेतले.
ते आता दायना कराल. ते कोंबडी आहे, हळद वगैरे लावून ठेवली आहे मामाने, कापून दिली असेल. बापरे, त्यात अंडी बिंडी पण आहे बघ. आणि ती मच्छी काय बघ. मस्त. हा कोणता मासा आहे? ते कटले आहेत बारकेवाले.
रुई मासा असतो काय मला पण नाही माहिती
हा काय माहित काय बोलतात त्याला.
रुई मासा ना, रुई मासा बोलतात ना याला.
हा काय माहित,
काय नाही रुई मासा नाही.
सिल्वर मासा तर नाही, सिल्वर मासा नाही ना. इथं भाकऱ्या पण दिल्या मामाने.
मामा काय बोलतात?
सोना काय खाणार? कोको का फिश? हा कोको कोको खाणार ती. त्याच्यामुळं हळद लावून ठेवली आहे मामाने. आणि ते पण फायटर आहे. हे बघ अंडी, बघ अंडी दाखव. कोंबडी होती म्हणून ती अंडी ना मस्तपैकी. हा पारते बघ कशी अंडी कर. लावला हातला इकडं, लाव हातला.
अगं होत्या तशा बाकी कडक होते.
आता इथं खेळतोय बॅट बॉल. असा उभा राहून इथे.
दिसतंय. ए गप ना.
Catch out. आता मी आमच्या खाडीवर आलोय आणि हे सर्व बघा, हा प्रोजेक्ट बघा कस किती मस्त वाटतंय. तळ्याच्या आतमध्ये, सॉरी तळा, खाडीच्या आतमध्ये बघा पूर्ण जिताडी कटले बिटले मोठे मोठे महागातले मासे पोचे बिचे सोडले. तिथं होड्या आहेत आणि तो आपला घर तिथं झाडांच्या पाठी आणि हीच बाजूला खाडी. मस्त, किती मस्त आहे खाडी आपली बघा. आणि या साईडला आपली आपली अक्का देवी. गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गणपतीमध्ये दाखवलं असेल मी. मस्त बघा इथं खेकडी बिकडी पकडायला आपण यायचो ना ते इथंच. मस्त किती पाणी आहे बघा खाडीत आपल्या. तर आता निवांत आलो इथं, जरा मस्त हवा खायची, थोडा उशीर टाइमपास करायचा आणि घरी जायचा मस्त. नंतर चिकन बिकन खाऊन मस्त एक नंबरमध्ये मामाने चिकन दिलंय. तिकडे गेलेलो तर मामाने काय गेल्या गेल्या पहिला मला भाकरी आणि आपला जवळा दिलेला. एक नंबर एक भाकरी खाल्ली मस्तपैकी नाश्त्याला. आणि तसाच निघालो, घरी आलो. घरी दिलं बिलं तुम्हाला तर दाखवलंच असेल पूर्ण मासली दिली ताल्यातली आपली, परत तांदूळ, भाकऱ्या सगळं. ॲक्च्युली म्हणजे कसं असतं, आपण गावी येतो म्हणजे आपले जे घरातले असतात ते आपल्याला काही गोष्टी प्रेमाने देतात, त्या त्या गोष्टी म्हणजे त्याच मेन आपल्याला इम्पॉर्टंट असतात, ज्या म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्ती आपल्या ज्या गोष्टी प्रेमाने देतात. फुल ना फुलाची पाकळी छोटीशी का नाही होईना, पण त्याच ह्याच्यात सुख आहे गावचा. हीच खरी गावची म्हणजे गावचं हेच खरं सुख, जे आपलं प्रेम एकमेकांवर असतं ते. तर आता मस्त इथं क्लायमेट आहे एक नंबरमध्ये. कसा कलर आलाय बघा, एक नंबर. फुलं मम्मीने गावच्या पद्धतीत बनवलंय. आता हर्षदा वाढते. हां दे,
लेग पीस.
लेग पीस आलाय. त्या अंडा दे ना मला. हां कलेजी तुला पाहिजे तर ठेव मला. तू अंडा खाणार आहे
ना.
आता दे ना.
देते थांब. मी खाता पारतो ना.
तिला ठेव एक, पार्थवीला. तिला पण थोडी कलेजी ठेव.
हां.
आणि बस झालं, मला फक्त चिकन दे.
तुला द्या.
ठेव. बस.
बटर आला अजून एक.
हां बस, रस दे थोडंसं. बस झालं. तर आता मी टेस्ट करून दाखवतो मस्तपैकी.
थोडी घेच.
तर तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो मी. गरम आहे भरपूर. आहे लेग पीस. एक नंबर, जाम गरम आहे, खायला जमत नाही. अंडा टेस्ट करू. एक नंबर.